हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी जागविल्या आठवणी. राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व अशी त्यांची व्याख्या आजही मार्गदर्शक म्हणून ठरत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती शताब्दीनिमित्त वर्षाच्या 100व्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार केलेल्या कामांबद्दल अनेक आठवणी जागवल्या आणि त्यांच्या या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्यात की, 1950 ते 1960 या काळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी व्यंगचित्र म्हणून व व्यंगचित्रकारांच्या माध्यमातून आपले विचार जनतेसमोर मांडलेले होते. त्यानंतर 1960मध्ये मार्मिक वृत्तपत्र सुरू केले. 1966मध्ये शिवसेना पक्षाचा जन्म झाला. मार्मिकमधील विचार आणि वाचा आणि थंड बसा या सदराचे मराठी माणसांशी इतर कसे वागतात याबाबत त्यांनी खुलासेवार चर्चा त्यात व्हायची. शालेय जीवनातील मी हे अनुभव अनुभवले, त्यामुळे बाळासाहेबांबद्दल प्रेम आणि जिव्हाळा निर्माण झाला. त्यांनी पुढे सांगितले की, 1990 व 92च्या मुंबई दंगलीदरम्यान द्विध्रुवीकरण झाले. एका बाजूला काँग्रेस तर दुसऱ्या बाजूला भाजपा, NDA, George फर्नांडिससारखे विविध विचारसरणीचे नेतेही NDAसोबत गेलेत. त्यामुळे माझ्या मनात महाराष्ट्र आणि देशाचा विचार करणाऱ्या नेत्यांच्या बाजूने जावे का, असा प्रश्न मनात गुंजत होता. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाविषयी बोलताना डॉक्टर नीलिमा गोऱ्हे म्हणाल्या, राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व. तुम्ही कुठल्याही धर्माचे असाल तरी राष्ट्रीयत्वाला, राष्ट्रहिताला प्रथम मानत असाल तर तुम्ही हिंदू आहात, अशी बाळासाहेबांची व्याख्या होती. त्यांनी कधी जात धर्म बघून उमेदवारी दिली नाही. महिला धोरणावर काम करण्याबाबत बाळासाहेबांनी दिलेल्या प्रोत्साहनाची आठवण त्या सांगत होत्या. महिला धोरणावर काम करताना काही अडचणी येणार नाही, बिनधास्त करा, असे बाळासाहेबांचे म्हणणे होते. त्यामुळे 1998मध्ये उद्धव बाळासाहेबांनी बाळासाहेबांची भेट घालून दिली आणि मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची माहिती देताना सांगितले की, पश्चिम महाराष्ट्र <clears throat> संपर्क प्रमुख म्हणून तर 2002मध्ये विधान परिषद आमदार म्हणून मला सेवेची संधी मिळाली. 2005मध्ये उपनेता, 2007मध्ये प्रवक्ता, 2008 ते 2012 पुणे येथील संपर्क प्रमुख म्हणून माझी निवड करण्यात आली. 2014मध्ये विशेष हक्क समिती प्रमुख, लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका यात स्टार प्रचारक म्हणून संधी मिळाली. ही संधी मला 15 वेळेस मिळाली. सन 2019मध्ये चौथ्यांदा आमदारकीची संधी भेटल्यानंतर विधान परिषद उपसभापतीपदी माझी नियुक्ती झाली. अशा प्रकारे शिवसेनेच्या दीर्घकाळ सेवा करण्याचीही मला ही संधी प्राप्त झालेली आहे, यात त्यांनी प्रखरतेने सांगितले. 2012मध्ये बाळासाहेबांच्या निधनाबाबत त्या भावूक होताना सांगितले, तो दिवस अतिशय दुःख आणि कडेलोट व्हावा असा होता. बाळासाहेब आजारी असतानाही बातम्यांवर विशेष लक्ष ठेवत असत आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन करत असत. बाळासाहेबांच्या राज्यभरातील सभांना उपस्थिती राहण्याची संधी वेळोवेळी मिळालेली आहे. प्रत्यक्ष स्टेजवर उपस्थित राहून त्यांना ऐकणे म्हणजे एक रोमांचकच अनुभव होता. बाळासाहेबांनी महिलांच्या सुरक्षेसाठी लढण्याची प्रेरणा दिल्याचे सांगताना त्या म्हणाल्या, टीका झाली तरी भीती वाटली नको पाहिजे, कारण शिवसेना आणि तिचे विचार हे आमचे कवचकुंडल आहेत. त्यामुळे कायमच निर्भीड राहता आले पाहिजे. 1995, 1999 या काळामधील युती सरकार बाळासाहेबांचे बारीक लक्ष होते व त्या कार्यकाळामध्ये चुका झाल्या तरी त्या फटकारल्याशिवाय ते राहत नसत. 2014 नंतर भाजपा शिवसेना युती तुटली. त्यानंतर काही काळाने एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे राज्यात सत्ता स्थापन केली. शिवसेना <clears throat> Shinde यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्या ठिकाणी यशाचे आलेख कायम चढता राहिला आहे. विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेची सदस्य संख्या वाढत गेलेली आहे, असेही डॉक्टर निलिमा गोरे यांनी सांगितले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची आजही आम्हा सर्वांना मार्गदर्शक होत असल्याचे सांगताना त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची जोरदार कामगिरी असल्याचेही त्यांनी सांगितले. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी झाला होता आणि उद्या त्याला 100रावं वर्ष होत आहे.
या सगळ्या कारकिर्दीमध्ये त्यांची सुरुवात जी झाली ते एक व्यंगचित्रकार आणि पत्रकार म्हणून त्यांच्या कामाची सुरुवात झाली. त्यामुळे 1950 ते 60 या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारनी स्वतःला व्यक्त करण्यासाठी व्यंगचित्राचं माध्यम वापरलं होतं. 1960 नंतर च्या काळामध्ये मग 1966मध्ये शिवसेनेचा जन्म झाला आणि 1960मध्ये त्यांनी मार्मिक सुरुवात केली. आणि मार्मिकच्यामध्ये ज्यावेळेला मार्मिक सुरू झालं तेव्हा आम्ही शाळेमध्ये मुंबईत शिकत होतो, त्याच्यात वाचा आणि थंड बसा असं एक कलम असायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या आसपास जे अमराठी लोकांचं वागणं होतं मराठी लोकांशी, ते आम्हाला मराठी शाळेत शिकत असताना सुद्धा जाणवायचं आणि त्यामुळे मार्मिकबद्दल एक मनामध्ये आत्मीयतेचं बीज पेरलं गेलं अगदी शाळेत असताना, 8वी 9वीत असल्यापासून. आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये 98 साली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेला हीच भूमिका होती माझी की मोठ्या साहेबांनी जे हिंदुत्वची व्याख्या केलेली आहे ती अशी आहे की राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व. ही अतिशय व्यापक व्याख्या आहे. कुठल्याही धर्माचे तुम्ही असा, पण तुम्ही राष्ट्रहिताला प्रथम मानत असाल तर तुम्ही हिंदूच आहात, अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. कोणालाही वगळायचं नाही, जात विचारून कोणाला उमेदवारी द्यायची नाही, ही जी त्यांची भूमिका होती. त्याचबरोबर त्यांनी मला सांगितलं, महिला धोरण मी म्हटलं की महिलांच्यासाठी काय करता येईल, तेव्हा ते म्हणाले तुला महिलांच्या प्रश्नावर जे काम करायचं असेल ते तुम्ही करा आणि तुम्हाला कोणीही शिवसेनेमध्ये अडवणार नाही की ह्या कामं करू नका म्हणून. आणि त्या शब्दावरती विश्वास ठेवून 98 साली मी प्रवेश केला. अर्थात उद्धवसाहेब ठाकरे त्यावेळेला खूप सूत्रधाराच्याच रूपामध्ये होते, त्यांनीच माझी बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट घडवून दिली होती. आणि नंतर मग पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि मग 2002मध्ये विधान परिषदेचे आमदार, 2005मध्ये उपनेता, 2007मध्ये प्रवक्ता आणि 2014 नंतर विशेष हक्क समितीचे प्रमुख आणि 2019ला चौथ्यांदा मला ज्याला आमदारकी मिळाली त्याला उपसभापती, अशा प्रकारचं माझं तिसऱ्या टर्ममधलं उपसभापती पद आता त्यालाही 6 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. खूप दीर्घकाळ मला शिवसेनेची सेवा करायची संधी मिळाली. 2012ला माननीय मोठ्या साहेबांचं निधन झालं. तो अतिशय दुःखाने अगदी कडेलोट व्हावा असा दिवस होता. त्याच्या अगोदर ते काही दिवस आजारी होते, परंतु आजारपणात सुद्धा आणि एरवीसुद्धा त्यांचं बारीक लक्ष बातम्यांच्याकडे असायचं आणि त्या बातम्यांच्या आधाराने ते वेळोवेळी मार्गदर्शन पण करायचे. पूर्ण शहरावरती लक्ष होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे त्यांनी मला प्रोत्साहन दिलं विधान परिषदेमध्ये काम करत असताना अनेक त्यांच्या सभांना मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आणि ज्या प्रकारने कोपरगाव, परभणी, अमरावती या ठिकाणच्या बाळासाहेबांच्या सभा त्यांच्याबरोबर स्टेजवर त्यांच्या एक दोन चार पाच सहा खुर्च्या पलीकडे सोडून बसणं आणि ऐकणं आणि शेवटी वंदे मातरम व्हायचं, तर ते म्हणजे एक रोमांचकारी अनुभव होता. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने सुरक्षिततेसाठी लढण्याची प्रेरणा दिली, मग ती महिलांना दिली, गोरगरिबांना दिली, सामान्यांना दिली, ती अभूतपूर्व अशी आहे. आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी अनेक लोकांनी टीका केली किंवा आम्हाला विरोध केला तरी मला कधीच भीती वाटली नाही, कारण शिवसैनिक आणि शिवसेनेचे विचार ही आमची कवच कुंडलं आहेत.